नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. चला तर आज बनवूया कैरीची तिखट आंबट गोड चटपटीत अशी चटणी. चटणी बनवायला अगदी सोपी आहे, अगदी 2 मिनिटात बनवून तयार होते. चटणी बनवण्यासाठी मी इथं 1 वाटी कैरीचे तुकडे घेतलेत, अर्धी वाटी खोबऱ्याचे तुकडे घेतले, 4 हिरव्या मिरच्या, 4 लसूणच्या पाकळ्या, थोडासा पुदिना घेतलाय, थोडासा कोथिंबीर, 2 चम्मच किसलेला गूळ घेतला. हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरवर बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि आपल्याला हे जाडसरच दळायचं आहे, खूप बारीक असं दळायचं नाही, हलकसं दाणेदार असलं पाहिजे. चवीला छान लागते. अशी चटणी बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवली तर 8 ते 10 दिवस जशीच्या तशी राहते. उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये ताज्या ताज्या आणि खूप कवळ्या कवळ्या अशा कैऱ्या यायला लागल्या मार्केटमध्ये. तुम्ही कधी अशा पद्धतीने चटणी बनवून खात नसाल तर नक्की बनवा, खूप छान लागते. चटणी वाटताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, पाणी बिलकुल टाकायचं नाही. मस्त अशी चटणी आपली वाटून झालेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही अशी पण खाऊ शकता, पण मी यामध्ये एक तडका तयार करणार आहे आणि तो टाकणार आहे. तडका टाकल्यामुळे चटणीची चव आणि खूप छान लागते. तुम्हाला जर कधी भाजी खायचा कंटाळा आला तर या चटणीसोबत तुम्ही एक भाकरी सुद्धा आरामात खाऊ शकता, एवढी छान लागते. हे सगळं साहित्य जेव्हा मिक्सरमधून मी वाटलं तेव्हा मीठ टाकायचं माझ्याकडून राहून गेलं होतं. मीठ तेव्हाच टाकायचं, पण मी आता टाकते, तेव्हा राहून गेलं. तेव्हा टाकलं तर चटणीमध्ये छान मिक्स होते मीठ. आता मी छान अशा पद्धतीने मिक्स करून घेते. तुम्ही कधी अशा पद्धतीने चटणी बनवली की नाही कमेंट करून नक्की सांगा. बनवत असाल तर तुम्ही कशा पद्धतीने बनवता कमेंट करून नक्की सांगा. तडका पॅनमध्ये अगदी 1 चम्मच तेल टाकलं, अर्धा चम्मच जिरं, अर्धा चम्मच मोहरी टाकली, 2 ते 3 हिरव्या मिरच्या तोडून टाकल्या, थोडासा हिंग टाकला, छान तळतळल्यानंतर चटणीवर टाकलं, छान मिक्स केलं. बघू शकता काय मस्त अशी चटणी दिसताय आणि चवीलाही तेवढीच छान होते. तोंडाची चव वाढवणारी अशी खमंग चटणी आपली तयार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.